कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आत्ताच कोकण कट्टा न्यूजच्या सर्व सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. मंडणगडमध्ये एस टी बसचा भीषण अपघात झालेला आहे. दाभोळ दापोली मुंबईकडे जाणाऱ्या एस टी बसचा हा भीषण अपघात झालाय. हा अपघात रात्री पावणे एक वाजता झालेला असून मंडणगडमधील देशमुख बाग चिंचाळी धरणाजवळ मंडणगड आगारापासून सुमारे पंधरा किलोमीटर अंतरावरती झालाय. बस क्रमांक एम एच चौदा बी टी बावीस पासष्ट असून अपघातामध्ये सात जण जखमी झाल्याची माहिती समोर येते. बसचे चालक गाडे व्ही एस असून वाहक भोईर मंदार हिराचन आहेत. बसमध्ये एकूण एक्केचाळीस प्रवासी होते. दरम्यान अपघातावेळी सात प्रवासी जखमी झाले आहेत. बसचं मोठं नुकसान झालेलं असून बस रस्त्याच्या उजव्या बाजूस खालील दरीत पंधरा फूट जाऊन उजव्या बाजूला पलटी झाली. क्रेनच्या साह्यानं सदर बस बाहेर काढण्यामध्ये यश आलंय. दरम्यान तातडीची मदत सुरू असून जखमींवर जवळच्या रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. अपघात झाल्यानंतर मंडणगड शहर पोलीस स्टेशनचे पोलीस घटनास्थळी दाखल झालेले होते. सलीम रकांगे, कोकणकट्टा न्यूज, मंडणगड, रत्नागिरी.
झाड आहे रे इथे दादा, हे झाड आहे इथे साईड.
हे जर वरती बघून गाडी कुठे आहे बघा.
बघू का दादा इथे?
ए, हलवू नका, पहिले एक एक जण जाऊ पुढे. कोण राजा पुढचा माणूस जाऊन दे.
अरे बाबा, आधी पोझिशन बघा एकाने.
हो ड्रायव्हर.
ही बघा, काच बघा.
हम्म.
चप्पल कोणाची आहे तुझी? काय माहिती, माझी गेली असेल.
झाडावर आहे हे झाड आहे इथे.
का काढली होतीस?
हो.
हे झाडावर आहे गाडी.
अरे हलू नका, हलू नका अजिबात.
पाठीमागून बघा पहिला ते. पाठी एक्झिट बघा, एक्झिट.
ए, पो-
ए पाठी एक्झिट बघा. हे बंद कर.
पोलिसाला फोन लावायला लागेल.
अरे काय बॅटरी कोणाकडे आहे की नाही?
नाही नाही, गाडी झाडावर आहे वाटत.
हा
हे झाड आहे काय?
हो,
गेलाय ना.
हम्म, झाड आहे, झाड आहे.
झाड आहे, झाड आहे.
झाड आहे ना, झाडावर आहे गाडी.
हो, गाडी झाडावर आहे. हलू नका, अजिबात हलू नका.
खालती आहे, खालती आहे.
गाडी झाडावर आहे,
तो कंडक्टर घाटातला आहे,
झाडावर आहे, झाडावर
पूर्ण झाडावर आहे गाडी.
गाडी, झाडावर आहे.
आंबेडकर नाही, कशावर आहे? मंडणगडचा.
काय झालं, टायरला निघाला की काय?
कशावर आहे?
हो, ठीक आहे तर.